साहेबांची अतिशय मोठी सभा या ठिकाणी पार पडली. लोक एकदम पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रत्येक जण या ठिकाणी स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतोय आणि प्रत्येकाला या bhosari विधानसभेमध्ये परिवर्तन करायचे, कारण या bhosari विधानसभेमध्ये जी gundgiri, dadagiri आणि भ्रष्टाचार ज्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून आला आहे तो मोडून काढण्याचा निश्चय सगळ्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे येत्या 20 तारखेला मतदानातनं लोक त्यांना त्या ठिकाणी उत्तर देतील आणि 23 तारखेला आमचा गुलाल आम्ही नक्की उधळणार. हा त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्याच्यामुळे आता ते धडकी तर नक्कीच भरलेली आहे त्यांना. आणि त्याच्यामुळं हे जे काही केले, त्यांनी जी काही चुकीची कामं केलेली आहेत त्याच्यामुळे हे घडतंय. चांगलं काम केलं असतं असं घडलं नसतं. चुकीची कामं केली, वाईट कामं केल्यामुळं लोक आता अशा पद्धतीने त्याचा प्रत्युत्तर देत आहेत. सगळ्या मतदारसंघ फिरताना सहकाऱ्यांकडनं जो फीडबॅक येतो, प्रत्येक ठिकाणी लोकांवरती वैयक्तिक लेवलला सुद्धा अन्याय झालेला आहे. मग शेतकरी असेल, कामगार असेल, कारखानदार असेल, सोसायटीत राहणारा नागरिक असेल, कुठलाही नागरिक त्याच्यावरती खुश नाही. प्रत्येकाला त्रास दिला गेला. म्हणजे लोकप्रतिनिधींनी लोकांच्या सेवेसाठी लोकप्रतिनिधी निवडला जातो, परंतु त्यांच्या माध्यमातून सेवा तर लांबच झाली, पण त्रास देण्याचं काम मागच्या 10 वर्षात झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे लोकांचा तो प्रतिसाद आहे, लोकांनी ठरवलेलं आहे की येत्या 20 तारखेला आम्ही मतदानातनं उत्तर देऊ. आता ते पैसे जे कमवलेत ते लोकांचेच टॅक्स मधले पैसे जे महापालिकेत जमवले, महापालिकेमध्ये जो भ्रष्टाचार केला, मग त्यांनी जो रेकॉर्ड कशाचा केला तर भ्रष्टाचार करण्याचा रेकॉर्ड केलेला आहे. त्याच्यामुळे त्या पैशातनं लोकांचेच पैसे आता लोकांना देण्याचा प्रयत्न, आणि लोक एवढ्या छोट्याशा याच्यासाठी कधीच बळी पडत नाही. त्याच्यामुळे लोक जरी त्यांनी किती केलं तर लोक मतदान हे तुतारी वाजणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरच्या बटन दाबूनच मतदान देणार आहेत. सातबारा वाचवा आणि तुतारी वाजवा हा जो नारा आहे, हा संपूर्ण जो परिसर आहे, चऱ्होली, डुडुळगाव, मोशी, चिखली, तळावडे ह्या परिसरामध्ये पूर्वी ही लोक सगळे शेतकरी शेती करायचे. आता कारखानदारी महापालिका आल्यानंतर या ठिकाणची शेती बंद झाली आणि लोक त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये त्यांना आता व्यवसाय करायचे, त्यांना त्यांचे जमीन डेव्हलप करायची. या सगळ्या संदर्भामध्ये आता त्यांना जेव्हा महापालिकेमध्ये डीपी ओपिनियन घ्यायला जातात, महापालिकेची मदत घ्यायला, त्या ठिकाणी त्यांना त्रास दिला जातो आणि त्यांच्या जागेवरती काही लोकांचा डोळा आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्यावरती वेगळ्या वेगळ्या प्रकारे दडपण आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जमिनी कशा बळकावता येईल हा जो प्रयत्न आहे. त्याच्यामुळे लोकांनी हा नारा दिलेला आहे की तुतारी वाजवा आणि सातबारा वाचवा अशा प्रकारचा नारा लोकांचा आहे आणि त्याच्यामुळे लोक या संदर्भातलं उत्तर त्यांना नक्की देतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.